पुढच्या 6 महिन्यात, पुढच्या 1 वर्षात आम्हाला कन्सिव्ह करायचंय, तर त्यांनी खाण्यापिण्यात काय टाळलं पाहिजे आणि काय जास्त खाल्लं पाहिजे?
मी आवर्जून प्रत्येक मुलीला सांगतो की इव्हन तिचं लग्न जरी झालेलं नसेल, अनमॅरिड जरी मुलगी माझ्याकडे आली की PCOSसाठी किंवा मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम, त्यांना सरळ सांगतो की पुढच्या काही वर्षांमध्ये तुमचं सिव्हिअर PCOS होईल आणि नंतर लग्न आल्यावर तुम्ही परत इन्फर्टिलिटीसाठी इकडे चक्कर माराल. त्यामुळे पहिल्यांदाच सांगून देतो तुला की गहू, रवा, मैदा, गूळ, साखर, तांदूळ, उपमा, पोहे बंद करायचं, पूर्णपणे बंद.
बापरे!
<laughs> आणि बाहेरचं काहीही खायचं नाही. बाहेरचं म्हणजे processed food, can food, can drinks वगैरे, मग काय पाणीपुरी, समोसा, कचोरी, इडली, वडा, सांबार, मेदूवडा, KFC, McD, burger वगैरे, पिझ्झा विझ्झा सगळं बंद, एकदम बंद. आणि घरचं खायचं व्यवस्थित. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी या गोष्टी खायला काही हरकत नाही. मल्टीग्रेन आटा वगैरे आणून त्याच्या भाकऱ्या वगैरे बनवून खायला पाहिजे. भाज्या व्यवस्थित खायला पाहिजे. मूग, मटकी, कडधान्य खायला पाहिजे व्यवस्थित चांगल्या प्रकारे. अन्नधान्यामध्ये सगळ्यात गोष्टी ह्याच महत्त्वाच्या आहेत. आणि तुम्ही नॉनव्हेज खात असालच तर मग फिश वगैरे, इंडियन साल्मन म्हणजे रावस सगळ्यात बेस्ट आहे. रावस खाऊ शकता, चिकन, फिश, एग्स खायला काही हरकत नाही. एकदम छान आहे जेवण.
ओके. पण सर, आता तुम्ही ही जी लिस्ट मला सांगितली आहे, मला पण टेन्शन आलं एकदम. आणि माझ्या ज्या मैत्रिणी आत्ता हा पॉडकास्ट पाहतायत त्यांच्या मनात हा प्रश्न आवर्जून आला असणार आहे की सर, आमच्या महाराष्ट्रीयन घरामध्ये सकाळी डिश भरून आम्हाला पोहे, उपमा मिळतो, मग आता नाश्त्यात आम्ही नेमकं काय बनवायचं?
<laughs>
आणि खास करून ज्यांना इन्फर्टिलिटीचा त्रास आहे त्यांनी मग नाश्त्यामध्ये काय काय खायला हवं?
ॲक्च्युली हा खूप कॉमन, सगळेजण हेच विचारतात, सर मग खायचं काय? असं मी जेव्हा लिस्ट सांगतो वाटतं आज पुढं खायचं काय हा प्रश्न.
खायचं काय?
खाण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त आपल्याला काय झालं, एक स्टेपल डाएट होऊन गेलेली, सवय लागलेली त्या गोष्टींची. आता नॉर्थ इंडियन पेशंट येतात, ते म्हणतात की सर गेहूं नहीं खाएंगे हम तो खरेंगे खाएंगे क्या, हमने कभी ज्वारी खाई ही नहीं. असं आहे. बट चेंज कुठं ना कुठं व्हायलाच पाहिजे, कारण की ज्वारी ही खायलाच पाहिजे, गहू हा बंदच केला पाहिजे. सकाळच्या नाश्त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी, चिला करू शकता तुम्ही, फ्रुट्स घेऊ शकता, मूग मटकी स्प्राउट करून खाऊ शकता, नॉनव्हेज खात असाल तर बरेच ऑप्शन, अंड वगैरे खाऊ शकता. अशा प्रकारे घ्यायला हरकत नाही काही.
बरोबर आहे सर.
सिरल्स आहे, पल्सेस आहे.
अगदीच ते ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. ते जर थोडं मनावर घेतलं तर मला वाटतंय की हाही नाश्ता ट्राय करायला काही हरकत नाही आहे.
हो.